आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. वर्षा सहलीसाठी कर्नाटकातील गोकाक धबधब्यावर पर्यटकांची तोबा गर्दी. संपूर्ण कर्नाटक व महाराष्ट्र राज्यात सुपरिचित असलेल्या गोकाकमधील धबधब्यावर वर्षा सहलीसाठी येणाऱ्या पर्यटकांची गर्दी फार मोठ्या प्रमाणात झाली आहे. गोकाक धबधब्यावर पाण्याचा प्रचंड लोट येत असून नयन मनोहराच्या दृश्याचा मनमुराद आनंद घेण्यासाठी तरुण तरुणी, कौटुंबिक सहली, मित्रमैत्रिणींच्या सहली मोठ्या प्रमाणावर या गोकाक फॉल्स व घोडकेन मलची या ठिकाणी संपन्न होत आहेत. गोकाक धबधब्यानजीक असणाऱ्या ब्रिटिशकालीन बांधलेल्या कॉटन मिल, विश्रामगृहे आणि इतर मंदिरे यांच्या वास्तूला भेट देऊन नदीकिनारी असणाऱ्या स्वयंभू महादेवाच्या मंदिरात देखील श्रावण महिन्याच्या निमित्ताने पवित्र दर्शन घेण्यासाठी लोकांची प्रचंड गर्दी पाहावयास मिळत आहे. तरी या पावसाळ्यामध्ये वर्षा सहलीच्या निमित्ताने चिकोडी, गोकाक, निपाणी, शिरोळ, कोल्हापूर, सांगली, पुणे, बेळगाव येथील पर्यटक फार मोठ्या संख्येने या ठिकाणी भेट देत आहेत. खरोखरच नयन मनोहर असा धबधबा आता सर्व पर्यटकांचे लक्ष वेधून घेत आहे. वर्षा सहलीसाठी ही एक सुवर्णसंधी या पावसाळ्यात पर्यटकांना प्राप्त होत आहे. फेसाळणारा धबधबा, त्याचा कानी पडणारा आवाज, त्यातून हवेत उडणारे पाण्याचे तुषार व त्यातून मिळणारा आनंद डोळे भरून पाहणारे प्रेक्षक खरोखरच आनंदाने बहरून जात आहेत. तर या धबधब्याचा आस्वाद वर्षा सहलीच्या निमित्ताने इतरांनी देखील घ्यावा या निमित्ताने हा केलेला एक धबधब्याचा प्रवास. सदलगा शहरातील सेवाभावी संस्था RK foundation व मित्रमंडळी यांनी या वर्षीची वर्षा सहल काल गोकाक धबधब्यावर जाऊन साजरी केली व त्या ठिकाणचा एक अनोखा वर्षा सहलीचा आनंद घेतला. या वर्षा सहलीमध्ये RK फाउंडेशनचे संस्थापक अण्णासाहेब कदम, महावीर उदगावे, सदानंद मुतनाळे, पोपट उदगावे, योगेश हल्पणावर, महावीर गोटुरे, विद्याधर वंदुरे यांनी सहभाग घेतला. या ठिकाणी स्वीटकॉर्न, भेळ, थंड पेये, भाजलेल्या शेंगा यांचा मनमुराद आस्वाद पर्यटक घेताना दिसत आहेत. दैनंदिन जीवनात गुरफटलेल्या मनाला बाहेर निसर्गात घेऊन यावे, निसर्गात घेऊन जावे आणि निसर्गाचा मनमुराद आनंद घ्यावा व आयुष्य आनंदी बनवावे हा या वर्षा सहलीचा उद्देश. तरी इतर पर्यटकांनी देखील त्याचा आनंद घ्यावा म्हणून केलेला हा एक अनोखा प्रयत्न आणि यातून वर्षा सहलीला मिळणारा प्रोत्साहनाचा भाग. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.